लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा धक्का बसलाय. महाराष्ट्रातील निकालही धक्कादायक लागलाय. अनेक दिग्गज नेत्यांना या निवडणुकीत धक्का बसलाय. महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं महायुतीला धोबीपछाड केलंय. आता राजकीय विश्लेषक यावर विचारमंथन करतील. पराभवाची कारणं समोर येईल. माढ्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराचा पराभव होण्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर असल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघात फक्त मनोज जरांगेंचा इफेक्ट दिसलेला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात Dhairyasheel मोहिते पाटील यांना तब्बल 52,515 मतांचं, तर करमाळा इथं अजितदादा गटाचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या मतदारसंघातून 41,511 मतांचं मताधिक्य मिळालेलं आहे. ज्या सांगोला मतदारसंघात मोहिते पाटील 25,000 मागे राहणं अपेक्षित होतं, तिथंही जरांगेंमुळे केवळ 4,482 मतांनी मागे राहिले. या दोन्हीही लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाचा रोष भाजपला भोवला आणि जोडीला मुस्लिम व मागासवर्गीय यांनी केलेल्या विरोधी मतदानामुळे भाजपच्या हातून या सोलापूर आणि माढा जागा गेलेल्या आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात देखील नाराजीमुळे मतदारांनी महायुतीऐवजी महाविकास आघाडीला निवडल्याची चर्चा आहे. दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.